दुसरी न्यूज नाही टीव्हीला एकच एक एक न्यूज चालू आहे आपल्या युवा शक्तीच्या परीक्षा झाल्या त्या आठ नंबर आला होता काय अरे वा वा म्हणजे लहान अच्छा परीक्षेला सहभागी झाला होता दरवर्षी घेत होतो धनंजय माडिक युवा शक्तीच्या स्पर्धा घ्यायचं स्कॉलरशिपच्या अनेक मुलं बसायची तुमच्या चमकला म्हणायच तुम्ही खूप अभिमान आहे आम्हाला तुमचा कोल्हापूरमध्ये असा एक हिरा रत्न जन्माला आला याचा आम्हाला कौतुक आहे खूप अभिनंदन आणि पुढं खूप शुभेच्छा पुढे काय वाटचालीमध्ये कुठेही काय मदत लागली तर तुमचा खासदार तुमच्या सोबत आहे घरी सगळे खुश असतील ঠিক আছে খুব অভিনন্দন শুভেচ্ছা